गुड मॉर्निंग फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. सकाळची सुरुवात झालेली आहे सकाळी सहा वाजता आणि सकाळी सहा ते दहा वाजेपर्यंत कसं आपलं काम पटापट संपवायचं आणि झटपट पटापट लक्ष्मी घर के अंदर असं कामं करायचे आहेत आपल्याला आणि स्वतःसाठी वेळ कसा द्यायचा आहे हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. खूप असा मोठा व्हिडिओ नाही, छोटा व्हिडिओ आहे, कारण प्रत्येक वेळेस माझा मोटिवेशनल व्हिडिओ एकतरी असतोच. सो हा पण तुमच्यासाठीच आहे, तर व्हिडिओ नक्की बघा. तर सुरुवात झालेली आहे कामाला. सकाळी मस्त असं कडक चाय बनवलेला आहे, वृद्धीसाठी मी बनवलेले आहेत आप्पे. आणि आता तिला मी स्कूलला सोडायला जाईल ना, स्कूलला सोड सोडायला जाता जाताच मी वॉकला पण जाते. तर तिथूनच मी वॉक करून आल्यानंतर ना वॉक ह्याच्यासाठी करते कारण मला असं वाटतं की माझं वजन खूप जास्त झालं आणि झालंच आहे. आपल्याला वॉक करणं फार गरजेचं आहे, कारण आपण जेवढं आपण वॉकिंग करतो, चालतो, तेवढं आपल्या पायांना, आपल्या स्नायूंना जरा आपली ॲक्टिव्हिटी येते. सो वॉकिंग करायला पाहिजे, फार गरजेचं असतं वॉकिंग करणं, स्वतःसाठी वेळ देणं, स्वतःचा अभ्यास करणं, स्वतःचा सगळे केअर. जेव्हा आपण आपलं स्वतःला समजतो ना की आपण खूप असे सुंदर आहोत, तेव्हा आपल्याला पुन्हा आपली लाईफ, आपलं आयुष्य, आपला दिवस आपल्याला सुंदर आहे असं वाटतं. सो गाईज, नेहमी आनंदात राहावा, हसत राहावा आणि आपली लाईफ एन्जॉय करत राहावा. तर कामाचा असा पसारा पडला होता ना, पण ते काही नाही, पण एकदा सवय लागली ना, एकदा हात जर चालू झाला ना तर तो काही थांबत नाही आणि काम संपल्याशिवाय मी काही गप्प बसत नाही, असा माझा स्पीड असतो. त्यामुळे सुरुवात तर मी एवढ्या फास्टमध्ये करते आणि एकदा का बसली ना तर मग ते बसूनच राहते. त्याच्यामुळे काम हे फटाफट फटाफट कंप्लीट करायचं. तर माझी मस्त देवपूजा वगैरे झालेली आहे आणि देवपूजा वगैरे करून मी आता रेडी झालेली आहे, कारण मला नंतर ना माझ्या पाठीमागे काम असतं. जैनेशला उठवायचं, त्याला भरवायचं, त्याला स्कूलला नेऊन सोडायचं. त्याच्या आधी माझ्याकडे एक तास वाचलेला असतो. त्या एका तासामध्ये मी स्वतःसाठी जराशी अभ्यास करते, कारण अजून पंधरा तारखेला माझा पेपर चालू होणार आहेत आणि पंधरा माझा मस्त असा टाईमपास चालू आहे. मस्त क्रिसमस वगैरे सगळं सेलिब्रेशन करण्यामध्ये अभ्यासाकडे माझा वेळ नाही आहे. त्यामुळे विचार केला आज थोडं थोडं करून वाचून घेते, म्हणजे एक्झामच्या वेळेस जास्त लोड नाही पडणार माझ्यावरती, म्हणून थोडंसं वाचून घेतलेलं आहे. आणि आज मस्त अशी मी बनवली होती इडली. सो सर्वांनी इडली खायला या. तर तुम्हाला मला सांगायचं हेच होतं की की लवकर उठा, लवकर कामाला सुरुवात करा. लवकर कामं झाल्यानंतर आपल्याला आपोआप स्वतःसाठी वेळ भेटतो. प्रत्येक कामं ही टायमावर, वेळेवर आणि मस्त होतात. त्याच्यामुळे वेळेला जास्त महत्त्व द्या आणि वेळेला महत्त्व द्या. जेव्हा आपण वेळेची किंमत आपल्याला कळेल ना, तेव्हा आपला सक्सेस कुठे नाही जात. सो टायमावरती सर्व काही करायला शिका. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी हा एकच छोटासा संदेश होता. आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर फॉलो करा विसरू नका. बाय.